कथित मद्यधोरण प्रकरण दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांना महागात पडत चाललंय. आता तर त्यांचा पक्ष आम आदमी पार्टीची मान्यताच रद्द होते की काय, अशी स्थिती निर्माण झालेली आहे. कारण ईडी या प्रकरणात अधिक आक्रमक झालेली आहे. मद्यधोरण प्रकरणातल्या कथित घोटाळा प्रकरणी Arvind Kejriwal यांना अटक झाली होती, पण नुकताच न्यायालयानं त्यांना जामीन मंजूर केलेला आहे. प्रचाराच्या कारणास्तव ते सध्या जामिनावरती आहेत, पण यानंतर देखील ईडी स्वस्थ बसलेली नाहीये. एकीकडे अनेक आघाड्यांवर Arvind Kejriwal लढत असताना त्यात आणखी एका अडचणीची भर पडलेली आहे. ईडीनं Arvind Kejriwal आणि त्यांच्या aam aadmi party विरुद्ध आरोपी म्हणून नवीन आरोपपत्र दाखल केलेले आहे. एकोणीसशे एक्कावन्न नंतर देशाच्या इतिहासात प्रथमच एखाद्या राजकीय पक्षाला आरोपी म्हणून ठरवण्यात आलेलं आहे. काय आहे या प्रतिज्ञापत्रात? ईडीचं नेमकं म्हणणं काय? खरंच आपची मान्यता रद्द होऊ शकते का? या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि bakhar live हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मद्यधोरणाचं प्रकरण Arvind Kejriwal आणि आम आदमी पार्टीसाठी डोकेदुखी बनत चाललेलं आहे. आता या प्रकरणी ईडीनं उचललेल्या पावलांमुळे आपची राजकीय पक्ष म्हणून जी मान्यता आहे ती रद्द होऊ शकते की काय, अशी स्थिती आहे. हे आरोपपत्र जवळपास दोनशे पानांचं आहे. येत्या काही दिवसांमध्ये या आरोपपत्रावरती सुनावणी होण्याची शक्यता आहे. मद्यधोरण प्रकरणात ईडीनं दाखल केलेलं हे आठवं आरोपपत्र आहे. या प्रकरणी आतापर्यंत अठरा जणांना अटक झाली, पण ईडीनं केलेली ही कारवाई सुडापोटी असल्याचा आपचा आरोप आहे. आप आणि Arvind Kejriwal यांनी कथित मद्यधोरणातले सर्व आरोप ठामपणे फेटाळलेले आहेत. या पाठीमागे भाजपा असून राजकीय सुडबुद्धीनं ही सर्व कारवाई होत असल्याचा आरोप हा सातत्यानं आपकडून केला जातोय. या प्रकरणी ईडीनं त्यांना मार्चमध्ये अटक केली होती. न्यायालयाच्या परवानगीनं ते एक जूनपर्यंत प्रचारासाठी जामिनावरती आहेत. दोन जूनला त्यांना आत्मसमर्पण करावं लागणार आहे. भारतीय दंड संहितेत आधीच अशी तरतूद आहे की एखादी संस्था व्यक्तींच्या गटानं तयार केली जाते. प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग कायद्यात अशी तरतूद आहे की अशा व्यक्तींच्या गटानं जर बेकायदेशीरपणे पैसा कमवला आणि पैसा संस्थेच्या कामासाठी वापरला, तसंच तो न्यायालयात सिद्ध झाला तर निवडणूक आयोगाला त्यांच्यावरती कारवाई करण्याचा अधिकार आहे.
आरोप सिद्ध झाल्याच्या नंतर निवडणूक आयोग पक्षाची मान्यता रद्द करू शकतो, आपलं निवडणूक चिन्ह मागे घेऊ शकतो. त्यामुळे पक्षाला पुढच्या निवडणुका लढवता येत नाही आणि पक्षाच्या अस्तित्वाला देखील धोका निर्माण होऊ शकतो. पण ही एक मोठी प्रक्रिया आहे. ईडीला सर्व आरोप सिद्ध करावे लागणार आहेत. न्यायालयात आरोप सिद्ध झाल्याच्या नंतर निवडणूक आयोग या प्रकरणी काही कारवाई करू शकेल असं यातल्या तज्ज्ञांचं मत आहे. आप ही एक कंपनी किंवा सोसायटी नाहीये, त्यामुळं भारतीय लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्न अंतर्गत एखाद्या राजकीय पक्षाला आरोपी बनवता येईल की नाही यावरून आपचा हा खटला प्रातिनिधिक ठरणार आहे. ईडीनं दाखल केलेलं आरोपपत्र ही एक दीर्घकाळ चालणाऱ्या कायदेशीर लढाईची सुरुवात आहे. ईडीनं एकवीस मार्च रोजी केजरीवाल यांना कथित मद्य घोटाळा प्रकरणी अटक केली होती. केजरीवाल हे पक्षाचे राष्ट्रीय संयोजक देखील असल्यानं त्यांच्यासह आम आदमी पक्षाला मद्य घोटाळ्याशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात आरोपी बनवण्याची चर्चा सुरू झाली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयानं केजरीवाल यांना एक जूनपर्यंत अंतरिम जामीन मंजूर केलेला आहे. केजरीवाल यांना दोन जूनला शरणागती पत्करावी लागणार आहे. कथित मद्य घोटाळा करून तो पैसा गोवा निवडणुकीत आम आदमी पार्टीनं वापरला, यालाच प्रोसीड ऑफ क्राईमच्या रूपात वापरल्याचा आरोप ईडीनं आपवरती केलेला आहे आणि त्याच आधारे ईडीनं आप विरोधात आरोपपत्र दाखल केलेलं आहे. या सर्व गोष्टींच्या दरम्यान अटकेला आव्हान देणाऱ्या याचिकेवरचा निकाल न्यायालयानं राखून ठेवलेला आहे. सतरा मे रोजी ईडीकडून अतिरिक्त solicitor general S V Raju यांनी या संदर्भातला युक्तिवाद पूर्ण केला, तर केजरीवाल यांच्या वतीनं ज्येष्ठ विधिज्ञ अभिषेक मनु सिंघवी यांनी बाजू मांडली. अशाच प्रकारची एक घटना नव्वदच्या दशकामध्ये घडली होती. पक्ष होता झारखंड मुक्ती मोर्चा. झारखंड मुक्ती मोर्चाचे अध्यक्ष शिबू सोरेन आणि इतर खासदारांनी पी व्ही नरसिंहराव सरकार वाचवण्यासाठी लोकसभेत मतं देण्यासाठी लाच घेतली होती असा आरोप त्यावेळी ठेवण्यात आला होता. त्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं त्यांना कायदेशीर कारणास्तव दिलासा दिला. पुढे तीस वर्षानंतर हा खटला पुन्हा सुरू झाला, पण तपास पथकानं झारखंड मुक्ती मोर्चा या पक्षाची मान्यता रद्द करण्याची मागणी केलेली नव्हती, हे महत्वाचं आहे. आपच्या बाबतीत तपास संस्था ईडीनं मात्र ही मागणी केलेली आहे. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.